नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धरणात पाणी नाही आहे तर आता मी काय धरणात मुतू का, यासारखी अनेक वादग्रस्त वक्तव्य करणारे आणि सिंचन घोटाळा असो की इतर अनेक राजकीय गडबड घोटाळे यामध्ये सातत्यानं जे नाव वादग्रस्त म्हणून घेतलं जातं ते म्हणजे Ajit Pawar, राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री. सरकार कुणाचंही असो, अजित पवारांचा दबदबा, अजित पवारांचा धाक आणि अजित पवारांची दादागिरी कायम पाहायला मिळते. आता हेच Ajit Pawar पुन्हा एकदा PhD करून असे काय दिवे लावणार आहेत असं वक्तव्य केल्यामुळे चर्चेत आले आहेत. आता Ajit Pawar यांना अशी वक्तव्य करण्याचा शौक आहे म्हणा किंवा ते सहजपणे त्यांच्या फटकळ स्वभावामुळे, स्पष्ट वक्तेपणामुळं अशी वक्तव्य करून वादात सापडतात असं म्हणा, जे काय असेल ते असेल, पण Ajit Pawar हे बोलून गेल्यानंतर विचार करतात. वास्तविक पाहता विचार करून बोलावं किंवा बोलण्यापूर्वी 10 वेळा विचार करावा असं जुने जाणते ज्येष्ठ लोक सांगतात. आणि त्यातले त्यात राजकीय मंडळींनी तर तोलून मापून बोलावं असं अनेक वेळा सांगितलं जातं. पण ज्या काकांच्या म्हणजे शरद पवारांच्या तालमीत Ajit Pawar तयार झाले त्या काकांचा एवढा एकच गुण ते घ्यायला बहुधा विसरले असावे आणि त्याच्यामुळंच सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करून आपल्या भोवती एक नवा वाद ओढवून घेण्याची अजित पवारांना सवय जडली आहे आणि त्या सवयीमुळं अनेक वेळा ते अडचणीत येतात. एकदा तर त्यांना राजीनामा देऊन सत्तेच्या बाहेर पडावं लागलं होतं. त्यांनी आत्मक्लेश देखील केला होता. आत्मक्लेश केल्यानंतर माणूस थोडासा सुधरल अशी अपेक्षा केली जाते, पण अजित पवारांच्या बाबतीत ही अपेक्षा सपशेल फोल ठरते. Ajit Pawar सत्तेत असोत की विरोधात असोत, कायम दादागिरीची भाषा त्यांच्या तोंडी असते. अगदी प्रशासनातले अधिकारी असोत किंवा त्यांच्या स्वपक्षातले आमदार मंत्री असोत किंवा विरोधी पक्षातले अथवा विरोधी सत्तेतले लोक असोत, कायम Ajit Pawar यांना वचकूनच असतात. Ajit Pawar कधी काय बोलतील, कुणाचा हिशोब मांडतील, कुणाला कशा पद्धतीनं धारेवर धरतील हे सांगता येत नाही. आणि त्यामुळंच या अजित पवारांनी PhD करून असे काय दिवे लावणार असं वक्तव्य केल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम विरोधकांसोबतच बेरोजगार तरुण तरुणींनी देखील अजित पवारांना चांगलंच झोडपून काढले, ट्रोल केले. अजित पवारांना काय माहिती हो की 10वी 12वी केल्यानंतर नोकरीच्या अपेक्षेनं एखादा कोर्स करायचा किंवा IIT करायचं, JEE करायचं किंवा इंजिनिअरिंग करायचं, गेला बाजार ग्रॅज्युएशन करायचं, PG करायचं आणि एवढं सगळं केल्यानंतर पदरात काय पडणार तर निराशा, बेरोजगारीचा एक ठप्पा. याच्या पलीकडं अजित पवारांच्या सरकारनं किंवा कुठल्या सरकारनं काहीच दिलेलं नाही. अहो, गेल्या अनेक वर्षांचा जर का आढावा घेतला ना तर 2012 पासून शिक्षकांची भरती बंद आहे. त्याच्यामुळं D.Ed. B.Ed. झालेल्या लाखो तरुणांचे जथ्थेच्या जथ्थे हे अगदी शिपायाच्या नोकरीसाठी सुद्धा अर्ज करताना अनेक वेळा दिसून येतात. जिल्हा परिषदेत म्हणा किंवा महसूल विभागात तलाठी, ग्रामसेवक किंवा शिपायाच्या किंवा क्लर्कच्या, कुठल्या आरोग्य सेवकांच्या, MPWच्या कुठल्याही जागा जर का निघाल्या ना तर डबल ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील, उमेदवारांचा देखील त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. 100-200 जागेसाठी लाख लाख 2-2 लाख बेरोजगार तरुण हे अर्ज करतात. ही परिस्थिती का आली? कारण महाराष्ट्रातील राजकीय मंडळींनी, सत्ताधारी असोत की विरोधक असोत, सगळ्यांनीच बेरोजगारांच्या प्रश्नाकडं सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. बेरोजगार हे फक्त निवडणुकीपुरते कार्यकर्ते म्हणून हातात झेंडे घेण्यासाठी वापरायचे, त्यांना चांगली चांगली आश्वासनं दाखवायची, मोठमोठी आश्वासनं द्यायची, शब्द द्यायचे आणि सपशेल शब्द फिरवायचे. ही सवय सगळ्याच राजकीय मंडळींना लागली आणि प्रत्येकाकडंच शरद पवार नावाचा काका नसतो हो अजितदादा. त्यामुळं तुम्हाला काय कळणार? आईच्या काळात दाईला कळत नाहीत असं म्हणतात. तसंच बेरोजगारांचं दुःख तुमच्या वाट्याला कधी आलंच नाही ना. तुम्ही बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेलात, तिथं तुमचं मन रमणं म्हणून पुन्हा तुम्ही महाराष्ट्रात आलात, आमदार झालात. बरं, काका सत्तेत असल्यामुळं तुम्हाला मंत्रिपदही सहजपणे मिळत गेली. मंत्रिपद मिळता मिळता तुम्ही 5 वेळा उपमुख्यमंत्री देखील झालात. आता तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतालाही हो, आमच्या शुभेच्छाच आहेत, त्याला काही अडचणच नाही. पण दादा, सगळं काही आपल्या पदरात, आपल्या नातेगोत्यांच्या पदरात, आपल्या मानणाऱ्यावर कार्यकर्त्यांच्या पदरात पडावं जसं तुम्हाला वाटतं ना, तशी एक साधी अपेक्षा आहे हो या महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणाची. कारण त्याच्या आईबापाने लाखो रुपये कर्ज काढून त्याला शिकवलंय, पोटाला चिमटा देऊन त्याला शहरात पाठवून चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन दिलं, एवढ्यासाठी की कुठंतरी पोरगं शिकून नोकरीला लागेल, आपली सगळी दरिद्री फिटेल, आपल्या घरावर जे पत्रे आहेत ते जाऊन पक्क छत येईल. पण ह्या अपेक्षा सपशेल फोल ठरताना दिसत आहेत अजितदादा, आणि त्याला जबाबदार सत्ताधारी आणि विरोधक हे दोघंही आहेत. कधी आज विरोधात असलेले कधी काळी सत्तेत होते, कधी काळी सत्तेत असलेले आज विरोधात आहेत. प्रत्येकच जण बेरोजगारांच्या प्रश्नावर भरभरून बोलतो. अहो, तुम्ही शाळा कॉलेज काढले, तुम्ही मेडिकल कॉलेज काढले, इंजिनिअरिंग कॉलेज काढले आणि त्यातून बाहेर पडतंय काय तर फक्त आणि फक्त बेरोजगारांचे लोंढेच्या लोंढे.
नाही म्हणायला महाराष्ट्रात म्हणजे बाहेरच्या UP बिहारच्या लोकांना तरी काम आहे, तिथेही तुम्ही मराठी माणसाच्या नावाने बोंबा मारता की त्यांना काम करायला लाज वाटते, काम करावं वाटत नाही. अहो काम असेल तर करेल ना. प्रायव्हेट सेक्टरमध्ये देखील अनुभव असल्याशिवाय कोणत्याही फ्रेशरला घेतलं जात नाही. मग ही परिस्थिती अजित पवारांना माहीत नाहीये का? अनेक शासन आपली दारी कार्यक्रम घेतात, अनेक सभा संमेलनं घेतात, हजारो कार्यकर्त्यांच्या समोर आपण भाषणं ठोकता, पण त्या कार्यकर्त्याच्या घरी दोन वेळचं खायला नाहीये. जो कार्यकर्ता तुमचा झेंडा घेऊन जय म्हणायला येतो ना, त्या कार्यकर्त्याच्या शेतात काही पिकत नाहीये. त्यांनी शेतीत काही नवीन प्रयोग करायचे म्हणलं तर सरकार त्याला मदत करत नाही, बाजारभाव पडलेले असतात. आणि अशात हा शेतकरी म्हणा किंवा कष्टकरी म्हणा, मजूर म्हणा, मिडल क्लास माणूस म्हणा, आपल्या मुलांना शिकवतो का तर त्याला चांगली नोकरी लागेल, पण नोकरीची सुद्धा हमी राहिलेली नाही हो. म्हणजे गेल्या 10-12 वर्षात, 15 वर्षात महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीच झाली नाही. जी काही झाली तिथं सुद्धा मोठमोठे घोटाळे उघडकीस येतात. TET सारखा घोटाळा असेल, आरोग्य सेवकांच्या परीक्षेतला घोटाळा असेल, अनेक मोठमोठे घोटाळे उघडकीस येतात. म्हणजे प्रत्येक वेळी वय 35-40 ओलांडेपर्यंत दरवर्षी 5-10 परीक्षा द्यायच्या आणि पदरी निराशा घ्यायची. आणि मग त्यात पुन्हा परत अजित पवारांसारखे लोक हे मस्तवाल पद्धतीनं या बेरोजगारांच्या जखमेवर मीठ चोळणार. कोणी दिला अजित पवारांना हा अधिकार? PhD करून काय दिवे लावणार हे म्हणण्याचा अधिकार 10वी 12वी झालेल्या नेत्यांनी आम्हाला बेरोजगारांना जर का शिकवायचं, शहाणपणा शिकवायचं जर का अधिकार त्यांना असेल तर अशा लोकांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाहीये. वाटेल ते मनाला आलं म्हणून तुम्ही काहीही बोलायला लागले, उचलली जीभ आणि लावली टाळूला, या पद्धतीनं चालणार नाही. महाराष्ट्रातील तरुण त्याला काही मनाने वाटत नाही की तो बेरोजगार राहावा. तो सुद्धा रोजगार करून कुठंतरी आपल्या हाताच्या कामाने, घाललेल्या कामाने चार पैसे मिळतील आणि आईबाप सुखी होतील, दोन पैसे संसाराला लावता येतील, समाजाचं भलं करता येईल, या आशेनंच शिकतोय. PhD करायची म्हणजे काय एखाद्या सभेमध्ये भाषण करायचं किंवा एखाद्या 40-50 आमदारांना घेऊन सत्तेत सहभागी व्हायचं एवढं सोपं वाटलं का अजित पवारांना? PhD करण्यासाठी रात्र रात्र जागावं लागतं, त्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी खपावं लागतं, त्यासाठी कॉलेज रेग्युलर करावं लागतं. एखाद्या विषयावर जर का प्रबंध सादर करायचा असेल ना तर त्याची अपासून ज्ञापर्यंतची संपूर्ण माहिती बारकाईने घ्यावी लागते, त्याचा थिसिस तयार करावा लागतो, त्यासाठी एक गाईड घ्यावा लागतो आणि हे सगळं करण्यासाठी 10वी आणि 12वी पास व्हावं लागतं. अजितदादा तुम्हाला काय माहीत असणार हो, कारण तुम्ही थेट पॅराशूटसारखे राजकारणात उतरलात. राजकारणात उतरल्यानंतर तुम्हाला सगळं काही आयतं मिळत गेलं, आयत्या पिठावर रेघोट्या ओढायचंच काम होतं, त्या तुम्ही फार छान पद्धतीनं ओढल्या. त्या माध्यमातून तुमचा आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा किंवा तुमच्याबरोबर फिरणाऱ्या 4-2 मंत्री आणि आमदारांचा मोठा विकास झाला. बेरोजगार तिथंच आहे आणि त्याच्यामुळं यापुढं जरा बोलताना भान ठेवत चला.
कारण हाच बेरोजगार तुम्हाला सत्तेत जसा बसवू शकतो ना, तसं सत्तेतून खाली खेचायला देखील कमी करणार नाही. हे अजित पवारांसहित सगळ्याच वाचाळवीरांनी लक्षात ठेवावं, एवढंच या निमित्तानं सांगतो.